ठाकरे पक्षाच्या सरपंचांचा निधी देणार नाही या पालकमंत्री नितेश राणेंच्या वक्तव्याचा माजी खासदार विनायक राऊत यांनी निषेध केलाय. शिवाय असं झाल्यास त्यांना कोर्टात आव्हान देऊ असा इशाराही दिलाय.
आज सुद्धा मत्स्य बंदर मंत्री झाल्यानंतर आता पूर्वी अधिकारांना मासे मारणारा माणूस आता त्याच्या हातातच पूर्ण माशाचा पडाव आलेला आहे. त्यामुळे आज सुद्धा जे जे घमेंडी मिजास मारली जाते, मी परप्रांतातल्या एलईडी पर्सनेट हे बंद केल्या, परंतु आजच्याच वर्तमानपत्रामध्ये सविस्तर बातमी आलेली आहे की जरी बंदी करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा वेंगुर्ल्यापासून ते रत्नागिरीपर्यंत हजारो एलईडी फिशिंग करणाऱ्या बोटी राजरोसपणे समुद्रामध्ये असतात. कोणालाही पाहायचं झालं तर समुद्रामध्ये ते जबरदस्त विद्युत रोषणाई पाहायला मिळते. परवाच्या दिवशी मी नाट्याला गेलो, तिथे सुद्धा तेच पाहिलं. इथे सुद्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच स्थिती आहे. त्यामुळे मच्छीमारांचा कळवळा त्यांना नाही आहे, तर धमकी देऊन एलईडी फिशिंग करणाऱ्यांकडून टक्केवारी कशी मिळवायची या दृष्टिकोनातून स्वतःच्या खात्याचा वापर करणारे हे मंत्री महोदय आहेत. आणि म्हणून मी त्यांच्या ज्या धमकीचा, ग्रामपंचायतीला निधी न देण्याच्या धमकीचा निषेध करतो. आणि ही जी रक्कम आहे ही तुमची वडिलोपार्जित इस्टेट नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आमच्या करातून, जनतेच्या करातून उभा राहिलेला जो रेव्हेन्यू आहे त्या रेव्हेन्यूतून तुम्हाला डीपीसीचा फंड मिळतो. आणि म्हणून तुम्ही जर मेहरबानी म्हणून जर लोकांना पैसे देत असाल तर विसरून जा, त्या पैशावर आमचा सुद्धा अधिकार आहे. कारण जर वेळ पडली तर या त्यांच्या धमकीचा संदर्भ घेऊन आम्ही तशा पद्धतीची जर त्यांच्याकडून वागणूक झाली तर त्याला न्यायालयामध्ये सुद्धा आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.